नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्व विद्यार्थ्यांचं परत एकदा आपल्या जॉब कॉर्नर यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा व सत्र न्यायालयाअंतर्गत परत एकदा वर्धामध्ये येथे तुम्हाला सफाईगार व माळी या पदासाठी भरती निघालेली आहे. या भरतीमध्ये जाहिरात कशा प्रकारे आहे, पदे कशी भरून घेतली जात आहेत, पगार काय भेटणार आहे, फॉर्म भरण्यासाठी अर्ज शुल्क काय लागणार आहे, पात्रता कोणत्या प्रकारची लागणार आहे, निवड प्रक्रिया कशा प्रकारे केली जाणार आहे, ही सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. तर सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओला सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायचा आहे, तरच तुम्हाला व्हिडिओ व्यवस्थितपणे समजणार आहे. व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला नक्कीच लाईक करा. तर चला व्हिडिओला सुरू करू. विद्यार्थी मित्रांनो, जाहिरातीचा नमुना तुम्हाला अशा प्रकारे इथं पाहायला भेटणार आहे. पहिलं माळीचं पद आहे, दुसरं सफाईगार, अशी दोन वेगवेगळी पदे इथे भरून घेतली जात आहे. त्यानंतर तुमची निवड प्रक्रिया कशा प्रकारे केली जाणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुमची पहिली प्राथमिक चाचणी परीक्षा केली जाणार आहे, त्याच्या स्क्रीनिंग टेस्ट. उमेदवारांची अर्ज छाननी झाल्यानंतर एक अल्प यादी म्हणजे शॉर्टलिस्ट तयार करण्यात येईल आणि अल्प यादीतील पात्र उमेदवारांना पुढील निवड प्रक्रियेसाठी बोलवण्यात येणार आहे. निवड प्रक्रिया तुमची साठ गुणांची असणार आहे विद्यार्थी मित्रांनो. त्याच्यामध्ये चाचणीसाठी तुम्हाला वीस गुण, प्रारंभिक परीक्षेसाठी वीस गुण आणि इंटरव्ह्यू म्हणजे त्याला वैयक्तिक मुलाखत वीस गुण, अशा प्रकारे एकूण साठ गुणांची ही तुमची निवड प्रक्रिया विद्यार्थी मित्रांनो येथे तुम्हाला पाहायला भेटणार आहे. त्यानंतर आहे सफाईगार या पदासाठी निवड प्रक्रियेमध्ये तुम्हाला अभ्यासक्रम कोणत्या प्रकारचा लागणार आहे तर पाहून घ्या. तुम्हाला इतिहास लागणार आहे महाराष्ट्राचा, नागरिकशास्त्र, भूगोल, क्रीडा, साहित्य, सामान्य विज्ञान, चालू घडामोडी, दैनंदिन वापरातील इंग्रजी शब्द, सफाईगार पदासंबंधी आवश्यक माहिती, अशा प्रकारचे तुम्हाला इथे सिलेबस विद्यार्थी मित्रांनो पाहायला भेटणार आहे. त्यानंतर माळी पदासाठी तुम्हाला अभ्यासक्रम कोणता लागणार आहे तर वरील प्रमाणेच इतिहास, भूगोल, सामान्य ज्ञान अशी या विषयात तुम्हाला अभ्यासक्रम पाहायला भेटेल. तसेच माळी पदाशी संबंधित माहिती या आधारावर तुम्हाला प्रश्न विचारले जाणार आहे. त्यानंतर आहे एज लिमिट, वयोमर्यादा किती असणार आहे. खुल्या प्रवर्गासाठी कमीत कमी अठरा आणि जास्तीत जास्त अडतीस वर्षापर्यंत फॉर्म भरू शकता. मागास वर्गासाठी अठरा वर्षे आणि त्रेचाळीस वर्षापर्यंत. आणि त्यानंतर आहे योग्य मार्गाने अर्ज करण्या राज्य केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत अठरा वर्षे आणि मॅक्झिमम लागू राहणार नाही. तर अशा प्रकारे तुम्हाला एज लिमिट विद्यार्थी मित्रांनो इथे पाहायला भेटणार आहे. त्यानंतर आहे अर्ज करण्याची शेवटची तारीख असणारा विद्यार्थी मित्रांनो तेवीस एप्रिल ही तुम्हाला शेवटची तारीख इथे पाहायला भेटणार आहे. तर तेवीस तारखेपर्यंत तुम्हाला हा अर्ज इथे माळी पदासाठी किंवा सफाईगार या पदासाठी, या दोन्ही पदांसाठी तुम्हाला तेवीस तारीख हीच पाहायला भेटणार आहे.
बाकीची सर्व माहिती तुम्हाला नोटिफिकेशनची P D F, official website कोणती असणार आहे, आपले टेलिग्राम चॅनल जिथे तुम्हाला दररोजच्या जॉब अपडेट्स सर्वात अगोदर पाहायला भेटणार आहेत, या सर्व गोष्टी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत. तिथून तुम्ही सर्व गोष्टी डाउनलोड करून पाहू शकता. तर अशा प्रकारचे विद्यार्थी मित्रांनो, माळी आणि सफाईगार या पदासाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. सर्व विद्यार्थ्यांनी हा फॉर्म भरलाच पाहिजे. शेवटी तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.